मित्रांनो, आज जे आलेलो आहे आपण तर ह्या प्लॉटमध्ये, सर प्लॉट दाखवा सगळा. तर ह्या प्लॉटमध्ये आलेलो आहे भेंडीच्या. तर या भेंडीच्या प्लॉटमध्ये यायचं कारण असं आहे की आपण इथं ह्या प्लॉटमध्ये आज 35 ते 40 तोडे पूर्ण झालेले आहे आणि हा प्लॉट जो आहे तो जास्त पावसामुळे पूर्ण खराब झाला होता. तर याच्यासाठी PSC कंपनीचं NTR kit आणि मिरॅकलवरतून स्प्रे दिलेला आहे. तर आज आपण जे मित्र आहे आमचे आलेले सोबत, जे शेतकरी आहे, मित्र आहे गणेशराव आणि शेतकरी आहे. तर शेतकरी, तुमचं नाव सांगा पूर्ण.
कृष्णा आप्पासाहेब गावारे.
कृष्णा आप्पासाहेब गावारे. तुमचं गावाचं नाव?
पैठणखेडा.
पैठणखेडा, जिल्हा?
जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर, बरोबर आहे. तर तुम्ही जेव्हापासून ते औषध आणि ते फवारणी मारली, तुमचं म्हणणं आहे की भेंडीचा तोडा वाढलेला आहे, बरोबर आहे का? आणि सध्या भाव काय चालू आहे?
भाव चालू आहे 25 ते 30.
25-30 रुपये चालू आहे. आणि आज तुम्ही बघू शकता इकडे या. सर, मोजून दाखवा बरं गणेश सर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35.
तर ते आता तोडायचे आपल्याला, आहे की नाही? हां, आणि
36, 37, 38, 39, 40, 41, 42.
आता तुम्ही बघू शकता इथं हा जो प्लॉट आहे हा पूर्ण खराब झाला होता. पण काय झालं, यांनी दादाने आपल्या व्यवस्थित ट्रीटमेंट घेतली, त्याच्यानंतर आज परत ते मार्केटला एवढ्या साधारणतः त्यांनी आता 40 तोड्यानंतर सुद्धा त्यांनी प्लॉट चालू झालेला आहे. बघा तुम्ही बघता, एकदम फ्रेश अशी भेंडी इथं तयार झालेली आहे. याला फक्त त्यांनी मिरॅकलचा आणि खालून NTR kit सोडली होती. धन्यवाद.